हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता त्याने घरात बघितला असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाच केल्याचं आढळून आलेलं होतं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासा आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली होती त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात पी एस आय धाकराव यांचे पथक तयार करण्यात आले होते गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोल जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघेही राहणार मोखाडा तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेला आहे

शाखेचे पोलीस अधिकारी अमलदार यांनी केली आहे